अश्लेषाताई, अगं जरा गडबड आहे.
हां.
आता नवरात्र येते ना, तर माझी तेव्हाच येणार आहे बहुतेक पाळी. तर मला गोळी देशील का जरा?
<laughs>
म्हणजे हो ना. <laughs>
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे नाही का?
हो अगं, मग कसं होईल?
बरोबर आहे. पण आता तू मला सांग, नवरात्र दरवर्षी येते की नाही?
हो.
तसंच गणपतीचा सण पण दरवर्षी. म्हणजे सणवार हे आपल्याला दरवर्षी येणारच आहेत. मग आपण दरवर्षी गोळ्या खायच्या आहेत का आपली तारीख आली म्हणून?
नाही. नाही.
आता तू मला सांग, आपण मासिक पाळी किंवा ऋतुचक्र, त्याचं नाव ऋतुचक्र आहे. ऋतुचक्र म्हणजे काय, की निसर्ग जसा आहे तसाच आपल्या पाळीचा पण विषय आहे की नाही? मग जर आपण ऋतुचक्राला जर आपण हात घालणार आहोत किंवा त्याला त्रास देणार आहोत, तर आपण आपल्या शरीराला त्रास देणार आहोत, हो की नाही? तूच विचार कर, माझ्याकडे बरेच जण येतात की नवरात्र आहे, 9 दिवसात पाळी यायलाच नको, मग मला काहीतरी गोळी पुढे जाण्याची किंवा लवकर येण्यासाठी. पण विचार करायसारखी गोष्ट आहे की गोळ्या जेव्हा आपण खातोय ते किती दिवस खातोय, किती प्रमाणात खातोय, त्याचा शरीरावर आपला काय परिणाम होतोय. शेवटी हे हॉर्मोनल टॅबलेट्सच आहेत. मग हे कुठेतरी आपल्या शरीराला त्रास देतील ना जर जास्त प्रमाणात घेतल्यावर. आता मागच्या वर्षीची गोष्ट, नवरात्रामध्ये एका बाईनी घटस्थापना आहे म्हणून दुसरा दिवस होता पाळीचा, तर त्यांनी गोळ्या घेऊन थांबवल्या. मग हे योग्य आहे का? म्हणजे आपण सर्व स्त्रियांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की या गोष्टी करून आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवणार आहोत का? आणि आज आपण करतोय म्हणून पुढे जाऊन आपल्या मुली त्याच गोष्टी करणार आहेत. म्हणजे पाळी पुढे जाण्यासाठी म्हणा किंवा लवकर येण्यासाठी, खरं म्हणजे काहीही गोळ्या घेऊ नये. आपल्या मासिक पाळी किंवा ऋतुचक्राला कधीही हात लावू नये. कारण आता तर लहान लहान मुली सुद्धा अगदी फॅशन म्हणून की मला देवळात जायचंय, मला फिरायला जायचंय, मला नवरात्रात गरबा खेळायचंय, अशा छोट्या छोट्या कारणांवरनं सुद्धा गोळ्या घ्यायला लागले. अगदी लग्नाच्या वेळेला सुद्धा तारीख पुढे ढकलायची नसते त्यांना, पण गोळ्या खायच्या असतात. तर अशा एका मुलीने गोळी खाऊन सुद्धा लग्नाच्या दिवशी, म्हणजे आता काय म्हणायचं, त्या मुलींनी पाळी येण्यासाठी माझ्याकडे गोळी मागायला आली, मी काय तिला दिले नाही. मग त्यावेळेला तिने दुसऱ्या डॉक्टरांकडनं गोळी घेतली की आता आपल्या लग्न व्यवस्थित पार पडावं अशी तिची इच्छा. पण शेवटी बघायला गेलं तर पाळी त्याच दिवशी आली. तर काय उपयोग झाला एवढा आटापिटा करून? त्यापेक्षा मासिक पाळी जशी चालू आहे तशी चालू राहू द्या ना.